चाकूर तालुक्यातील ढगफुटी व संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. वडवळ नागनाथ, घरणी, घारोळ, वाघाली अशा अनेक गावात सोयाबीन गुडघाभर पाण्यात आहे. भारत देश हा कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो, पण याच देशातील शेतकरी मात्र आपली शेती कसताना अनेक संकटांचा सामना करून शेती कसत असतो. कधी ढगफुटी सदृश्य पावसाचे संकट तर कधी कोरडा दुष्काळ, अशा अनिश्चिततेच्या खेळात शेतकऱ्यांच्या पदरी काय पडेल हे कोणालाही सांगता येत नाही. यावर्षी तर सततच्या पावसाने शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक पावसात गेल्याने शेतकरी हवालदिल झाला असून सरकारी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील अनेक शेतकऱ्यांचं जीवनमान हे शेतीवर अवलंबून असून शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण दिवाळी तोंडावर आला असून दरवर्षी शेतकरी दिवाळी सण हा सोयाबीन विक्री करून साजरा करतो. पण यावर्षी अतिपावसामुळे सोयाबीन पीक गुडघाभर पाण्यात असून यावर्षी शेतकऱ्यांना सतत पावसामुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल अशी परिस्थिती आहे. यावर्षी बळीराजाचं सोयाबीन पाण्यात असल्याने शेतकऱ्यावर आर्थिक संकट आलं असून शेतकरी शेतीच्या बांधावर प्रशासनाने यावं व पंचनामा करून आम्हाला आर्थिक मदत करावी अशी सरकारकडे विनवणी करत आहेत. यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या शिवार सोयाबीन अक्षरशः पूर्ण पाण्याखाली आहे आणि आजच्या पावसामुळे तर पूर्ण पाण्यामध्ये सोयाबीन पडला आहे, त्यामुळे शेतकरी अतिसंकटात सापडला आहे अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली. Bureau report, Marathi Times.